वातावरण.
नमस्कार मित्रांनो, मी अशोक वाघमारे.
नमस्कार आता.
आमचे मित्र, जिवलग मित्र आमचे Nitin Magar आमच्या गावी आलेले आहेत, इंदापूर, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद.
सोला तालुका वाशी.
आता आम्ही आमच्या शेतात बसलेलो आहे, सावलीचा आनंद घेतोय मित्रांनो.
मित्रांनो, काय आपण म्हणजे शेती केली पाहिजे आहे की नाही? शेतीमध्ये उत्पन्न आहे पण केली पाहिजे. ही ज्वारी आता कधीपर्यंत नाही काढायला आता आपली?
एक 7-8 दिवसात येईल काढायला.
हा, परत माणसं लावावं लागतील मग आता.
दिले ना ते लावा काढायला.
काढायला दिली, मुक्ती दिली का?
उक्ती दिली. एकरी 1.5 पोतं द्यायचं त्यांना.
अच्छा,
150-150 किलो.
150 किलो एकरी.
ज्वारी
काय मेहनत आहे त्याला पण, आहे की नाही? एवढं एक एक एकर शेत काढायचं म्हणजे.
काढायचं, त्याला खोडायचं.
हे असं पेंडा वगैरे बांधून ठेवायचं असं.
पेंड्या आपण बांधायचे, काढायचं, खोडायचं त्याला. खोडायचं म्हणजे ते सगळे कणसं काढायचे त्याचे तोडून.
ते पण करून देणार.
हां, ते पण करून देणार.
अच्छा, मी खाली असं उपटून देणार, उपटून पेंडी बिंडी बांधून देणार नाही.
आपण फक्त उपटून त्याचे कणसं काढून देणार.
ते असं पाचुंडा बांधून ठेवणार ते असं. मेहनत आहे सगळ्या गोष्टीला.
ते सवय लागल्यावर काय नाही वाटत हो, ते आपल्याला वाटतं ते असं,
हा, शेतात जो काम करणारा माणूस आहे, त्याला काय वाटत नाही.
त्याला काय नाही वाटत. हां, तो बघा तिथं तुझं का शिवाला शिव एकदम तिकडे रोड आहे, डांबरी रस्ता.
कुठपर्यंत आहे शेवट आहे? एकदम शिव. हा, त्या एंडला.
हम्म. हम्म, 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 हम्म.
अच्छा, किती वर्ष झाले शेती करून?
हे 90 साली घेतलेली आहे बघा,
90 साली वाढलं त्यावेळी.
14,000 रुपये एकरांनी घेतलेली आहे 90 साली.
90 साली तर असाच भाव होता 14,000 त्यावेळी, तुला होते आहे की नाही?
खूप शेती भारी आहे ना ही. हे रान भारी आहे बघ ना, काय भोर जमीन आहे एकदम.
बागायतदार शेती.
अहो ह्याच्यात पाणी बिणी चांगलं खसलं ना, लय उत्पन्न येतं.
काळ.
चला मगर साहेब, करणारा पाहिजे चांगला. 14,000 रुपये तेव्हा भाव होता माहिती का?
त्यावेळी.
तुमच्याकडे मला वाटतं शेती एवढं चांगलं नाही वाटतं, एवढं स्वस्त भाव आहे.
नाही नाही नाही, आमच्या शेतीकडे आता आता तुमचा या मातीचा शेती आहे ना, त्याला 8 लाख रुपये एकर आहे.
एवढं स्वस्त आहे.
हा, आणि बाकी ते बुरके रान म्हणतात त्याला. हा, भांडाचं रान, ते काय त्याचं काय व्हॅल्यूच नाही, 3-4 लाख रुपये एकर असं आहे.
भाडाचे रान बोलतात. हा. अशी मातीची.
पण बागायतदार शेती असल्या ना एकदम, तर 10 लाखापर्यंत आहे किंमत
पाणी बिणी
बागायतदार शेतीची.
मग कमी आहे तुमच्याकडे शेतीचा भाव.
भाव कमी आहे, घ्यायला काय हरकत नाही.
पैसा पाहिजे ना, ती शेती कधी घेऊ शकतो माहिती आहे मगर साहेब?
पैसा पाहिजे, 1 करोड रुपये पाहिजे. त्यांनी जर 1 लाख रुपये खर्च केला, त्यातून त्याला जर 1.5 लाख जरी भेटत असेल सगळं करून, तर तो ठीक आहे, हॅपी आहे.
50,000 जरी भेटत असेल तर ठीक आहे ना त्याला.
असं जास्त हवा नाही.
नाही पण तुम्ही एवढं 50-60 लाख रुपये गुंतवणार आणि त्याला फक्त 50,000 रुपये भेटणार, तर मग त्याचा फायदा नाही ना त्याचा, ते लॉस आहे ना तुमचा मग.
नाही नाही, काहीच फायदा नाही, पूर्ण लॉस आहे.
पण सामान्य माणसाचं काम राहिलंच नाही आता शेती घ्यायचं, शक्यच नाही. तो आता फक्त कमवून खाऊ शकताय जीवासाठी बस, शेती तर घेऊ शकतच नाही.
हम्म, हम्म, हम्म. शेती घेणं आपल्या ह्याच्यात नाही राहिलेलं हो, आपल्या आवाक्यात नाही राहिलेलं ते आता. ते त्याला खूप मान आहे बाबा.
हम्म हम्म
11 एकर शेती माझ्या वडिलांनी विकत घेतलेली आहे, विचार करा.
हम्म.
ही 8.5 एकर आहे आणि तिकडे 2.5 एकर आहे.
हा हा हा.
हम्म. त्याने पैसा वाया घालवला नाही हो. हा कुमार नाही, इथेच आहे ना, शेतातच आहे. हा, आता वरती चाललोय आता. अच्छा, आले काय? ठीक आहे ठीक आहे. बापू कधी येतोय? अच्छा अच्छा, ठीक आहे, चल येतो मी वरती येतो आता. चला जाऊया वरती.
तिकडे जायचं.
हम्म.
पाऊल वाट आहे, पाऊल वाटामुळे आपण चालू काय
हम्म, हम्म. नाही, इथून हे सगळे ट्रॅक्टर बिक्टर जातात ना इथून.
इथून ना.
हा, ते काय ट्रॅक्टरचा रस्ता.
पण पावसाळ्यात थोडस प्रॉब्लेम. यावर्षी ज्वारीचं पीक मस्त आलं. हा, पावसाचं पाणी जास्त जास्त पाऊस पडलाच नाही म्हणजे इकडे. हा, हे बघा मित्रांनो, आपल्या मित्राचं वावर आहे इथं, अशोक वाघमारे. ही त्यांनी इथं येर खांदलेली आहे. किती परस येर आहे ही?
5 वर्ष.
5 परस येर आहे. बघा मित्रांनो कशी येर आहे, फार काळपट पाणी, बरंच पाणी खाली गेलं का.
हम्म.
या लेवलला पाणी होतं तिथं एकदम.
हा, वरती.
सैराट पिक्चर सारखं काढल्या पायऱ्या याच्या, मस्त बघी.
बघा घेरा बी बघा किती मोठा आहे.
हा, लय मोठा घेरा आहे इथं.
पावसात पूर्ण भरलेले असते.
आणि हे समोर बघता हे ज्वारीचं पीक लंकेबाज. हे नळ चालूच आहे ना, थेंबे थेंबे ते.
ते पाझर आणि तिथून झरे आहेत ना त्याची.
हा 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 हा
वरतीच पाणी लागलं आपलं, खालती पाणी लागलेले.
हा हा हा.
पण आता ते झरे कमी झाले, म्हणजे ते हे कमी झालं त्याचा प्रेशर.
अच्छा.
पाणी आटत आलं आता. पाणी पाऊसच नाही पडला ना ह्या वर्षी.
हे सगळं याचं डबर इथं पडलेलं आहे.
हम्म.
बघा शेतकरी कसे मदत काम करतात, कामं चालूच असतात. हा कांदा आहे यावर्षी बरा.
इकडे दाखवा ह्या कांद्याकडे.
कधी आज जाणार आहे माल?
आज जाणार आहे. हा,
3 महिन्याचं पीक असतं नाही?
3 महिन्याचं पीक आहे. हा.
एक एकर मध्ये आपलं किती 140 निघाले कट्टे निघालेत ना?
हा. नाही जास्त निघतं तसं, पण ते जरा कमी नाही राहणार.
140च्या आसपास असं आहे का? कमी आहे का?
ते किती 30 गुंठे तर राहणार.
30 गुंठ्याचं आहे का?
10 गुंठे कमी एक एकरला.
असं आहे का?
वरचं ज्वारीचं हे मिळून एक एकर बरोबर.
असं आहे का?
हा.
ज्वारी कधी काढायला ते?
ज्वारी काढायलाच आली ती आता.
असं आहे.
ते काय काढतात ना. काढायला चालू.